नमस्कार, मी तुमची लाडकी Kokanchibaay म्हणजेच वृषाली शिर्के. खूप दिवसानंतर आपण भेटतोय. खरं म्हणजे गणपतीनंतर एकही व्लॉग आपला झाला नाही आहे. असं नाही आहे की मी चॅनल बंद केलं आहे, बट वेळ नाही भेटत. तर आज मी, माझे कझिन्स, आम्ही सगळे एकत्र आप्पा काकांच्या घरी म्हणजे बदलापूरलाच आहोत. तर म्हणजे मी आणि दादा आलो आहे, पण दादा आणि शिवानी खाली गेलेत. बिर्याणी बनवायची आहे, म्हणजे आम्ही नॉनव्हेजच्या दिवशी तेच बनवतो, कारण की शिवानीला बिर्याणी चांगली येते. तर ते लोक खाली गेलेत आणि मला काम दिलं आहे कांदा कापायचा. आपण कापूयात. बाकीचे सगळे घरचे गेले आहेत लग्नाला, तर मग आम्ही सगळे इकडे एकत्र तर खाऊयात बिर्याणी. तर आज बघा आम्ही कशी बिर्याणी बनवतो घरगुती पद्धतीने. आज आम्ही बिर्याणी बनवणार आहोत. तर आमची मास्टर शेफ म्हणजे शिवानी खाली गेली आहे चिकन वगैरे आणायला, तर बघूया. तर आता कांदा कापायचा आहे मला. ओके, चला. बारीक झाली आहे ना मी खूप जास्त आहे बघा, हात माझे बायसेप पण गेले. आपण आता कांदा, सुरी कुठे आहे? ते लोक चिकन आणायला गेले आहेत, मला एवढा कांदा कापायला लावलाय. आता सगळे कापून घेते ना त्यांची मेन मेन साल, आणि मग पाण्यात हे करू आपण. मग कोणी गावी गेलं की नाही? मी तरी गणपती गावी गेलीच नाही. गावी जायचं. मोठे बाबा बघत असेल, मोठे बाबांनी मला कॉल केला पाहिजे की ये आता गावी, बस झालं, गावी येऊन ब्लॉग बनव. मी कांदा कापते, माझ्या फोनची स्टोरेज तसाही इश्यू आहे. तर हे लोक आल्यावर परत आपण व्हिडिओ ऑन करू, ठीक आहे? चिकन घेऊन आल्यात ऑलरेडी. आता इथे साफसफाई सुरू आहे.
हे आपल्या बिर्याणीसाठी,
हे बिर्याणीसाठी आणि हे फॉर क्रिस्पी बनवणार आहेत मॅडम.
बोनलेस
येस, कापलाय टॅमॅटो पण मी कापलाय. मी हे पीसेस छोटे थोडेसे करायचं फ्राय केलं.
आमचं पण काम दाखव.
आणि हे बघा, हे मॅरिनेट, ह्याच्यात काय काय टाकलंय? हे बिर्याणीसाठी मॅरिनेशन सुरू आहे. काय काय टाकलं ह्याच्यात?
आलं लसणाची पेस्ट आहे, मसाला आहे, हळद आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ टाकायचं आहे थोडं आणि बिर्याणी मसाला टाकायचा आहे आणि दही टाकायचे फक्त आता.
ओके, हे झालं बिर्याणीसाठी. आणि इथे आमचं क्रिस्पीसाठी होतं. आता हे कलेजी कशासाठी आहे हे तिला माहिती, बट ये कलेजी फ्राय करणार आहोत आम्ही.
फ्राय करायचं हे सगळं फ्राय
आणि हे सगळं असं. आणि इकडे हे मजदूर युनियनचे लीडर सुयोग शेट्टी आहेत.
एक कुठला टोप पाहिजे?
तर आता मला मेन काम म्हणजे मीच जास्त काम करते.
आधी वाजले किती ते सगळं.
2:30, 2:45.
2:45 झाले. हे दोन टोपं मला घासायला लावते शिवणी. सारिका की बघताय ना, मला इथे भांडी घासायला लावते. हे काय करते? हे काय बघा, त्याच्यात काय टाकलं? चिकन मसाला टाकलाय, सगळं टाकलंय.
हळद, दही टाकायचे.
हे दाखव त्यांना क्रिस्पीचं काय काय तू मॅरिनेशन.
तिकडे घे.
तिकडे कसं घे, असं कर, असं इथे दाखव, शिक जरा.
आता मी टाकली आलं लसणाची पेस्ट.
एक
जोरात.
आलं लसणाची पेस्ट टाकली आहे मी, ते खालचं दिसत पण नाहीये. थोडंसं हे कर, टिल्ट.
थांबा मी जरा, हे बघा, दिसतंय तुम्हाला?
आलं लसणाची पेस्ट टाकली क्रिस्पी ह्याच्यात. आता त्यात मी टाकते मसाला आणि ही माझी रेसिपी आहे.
हा, ह्याच्यात आलं लसूण पेस्ट ती सांगेल तुम्हाला.
आलं लसणाची पेस्ट टाकली, आता मसाला टाकलाय मी. यात थोडा गरम मसाला पण टाकते. मीठ,
आणि काय टाकतेस?
मीठ.
मीठ टाकते ती. तुझं काय आहे दादा? असं इथे असं का दाखवता तुम्ही?
बघतोय तिला काय हेल्प लागली तर. आम्हीच हेल्प करतो दरवेळी दरवेळी.
हा ना.
यावेळी नाही करत आहे म्हणून तू लाडा देऊ नकोस. यावेळी कशी काय तनू काम करते काय कळत नाही.
बिर्याणी.
Kokanchibaay यावेळी कशी काम करते ना, तोच प्रश्न पडलाय सगळ्यांना.
करते, काम करते. बघा, भांडी पण घासते ती.
मग आता ते एवढं चमकेल ना, तर ते हो, ती फोडणी घालताना शिवानीच्या डोळ्यात अशी रोशनी आली.
आवडता छंद भांडी घासणं
एवढं चमकेल ते आता. हे बघ, हे बनलंय.
खिडकी उघड ना ते.
नाही त्याच्याने.
कर ना चिल. एवढ्याच्यापेक्षा काय चिल पाहिजे?
आता दही टाकते.
खाली खाली बसून खाली जा. संदेसे आते हैं. गाणं
मी दोन्हीचं पण मॅरिनेशन एकसाथ करते.
पाहिजे ते
तुम्हाला काय हवंय का?
हो, त्याचंच बनवते.
हे ह्यात नाहीये दही.
आणि आता मी मिक्स करते.
सॉरी गाईज, दही नाहीये. मग दही टाकलं ना आता कसं असलं.
दही मी टाकली.
शिवानी तनू
हा,
गप आता जरा.
आणले ते.
झालं आमचं मॅरिनेशन. आता आम्ही बाकीचं तुम्हाला दाखवतो प्रोसेस.
जरा तो मस्त फोटो काढायचे कॅन्डीज वाले असे ॲस्थेटिक वाले.
थोडा मॅरिनेटसाठी 15-20 मिनिटं ठेवतो, त्यानंतर तुम्हाला परत भेटतो.
बाय. आमचा भात उकडतोय. ॲक्च्युली बासमती आला असता, पण आम्ही विसरलो आणायला आणि आता कोणालाच खाली जायची इच्छा शक्ती काही नाही. आणि इथे आमचे 65 होत आहेत, chicken crispy by Miss Sanskriti Hanumant Shirke. आमचं बिर्याणीचं हे झालेलं आहे मॅरिनेट. तर आता बिर्याणी बनवू. मी नक्की थांबा आमची. तर आमचं हे बिर्याणीसाठी तर तुम्ही नक्की वाट बघा.
शिवानी,
इथे आमचं 65 होतं.
ए शिवानी.
काहीतरी पोटात गेल्याशिवाय गोष्टी बनत नाही. तर जोपर्यंत आम्ही हे खाणार नाही तोपर्यंत बिर्याणी होणार नाही. So stay tune. Biryani सुरू झाली आहे बनवायला.
वाजले किती ते पण सांग. ॲक्च्युली आम्ही खूप टाइमपास केलाय, आरामात आरामात करतो सगळं म्हणून.
इथे आम्ही क्रिस्पी पण बनवलं. काय काय टाकलंस तू?
मी सगळे खडे मसाले टाकलेत, सगळे मसाले टाकलेत, कांदा टाकला, टॅमॅटो टाकलाय. आता ते जरा मिक्स करून मग त्याच्यानंतर हे मॅरिनेट केलं टाकणार.
आम्ही इकडे क्रिस्पी बनवायला घेतलं.
ऑलमोस्ट झाले.
फोकस हलतो.
थोडं आमचा ब्रेक टाईम पण आहे. आम्ही ग्लास आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवतो, मॅरिनेट बोलते सॉरी, थोडं शिजायला ठेवतो, त्याच्यावर झाकण ठेवू. हा आपला भात आहे जो रेडी झालेला आहे. आणि आम्ही ह्यात मीठ टाकलं नाही, आता थोड्या वेळाने टाकणार आहे.
कसं झालंय?
एक नंबर.
तुझं काय?
खायला घेणार, मला भूक लागली.
सो बिर्याणी खाऊन हे लोक झोपले आणि मी घासली भांडी, धुतली शिवानीने, पण शिवानी भांडी घासण्यावर मला देणार आहे चॉकलेट बोल ॲज प्रॉमिस. आणि कोण आलंय सरप्राईज अनप्लॅन्ड, म्हणजेच तेजू दीदी आणि रुची दीदी पण आली. म्हणजे हे येणार नव्हते पण हे आले उठून सुटून. आमचा प्लॅन होता खरं म्हणजे इकडे यायचं, ह्यांचा नव्हता. हे आले फुकटचे. बिर्याणी नाही भेटणार तुम्हाला.
जिथे ते तिथे आम्ही. ह्यांना आम्ही चिकन क्रिस्पी पण नाही दिलंय.
तरी पूर्वा नाहीये, नाही तर सगळे आम्ही एकत्र असतो. तर स्वरा स्वरूप पण नाही आहेत, नाही तर आम्ही सगळे असं ते जे भेटतो रक्षाबंधनला आणि सगळे ते सगळे असते. तर आता आम्ही चाललोय बाहेर फिरायला. ही मला चॉकलेट बोल देणार आहे ना म्हणून.
देणार देणार पक्का.
माझा व्लॉगिंग रोज बघत असतो, माझे व्लॉग्स बघत असतो, म्हणून त्याने मला चॉकलेट दिलं. हे स्क्रिप्टेड होतं. घे, thank you. नाही, माझं घर सांगेल.
मग तुम्ही येणार होता तेव्हा माहिती होतं.
हे काकींच्या पिशवीत पेढा होता आणि मला गोड खायचं होतं, तरी त्यांनी मला दिला नाही. का नाही दिला?
अगं पण तुम्ही आलात ते मला माहिती, येणार होतं ते माहिती होतं, पण मी एकच पेढा कमी खाल्ला तो.
का खाल्लात?
मला खायचं होतं.
चुकीचं आहे, म्हणून त्यांची लेक मला चॉकलेट बोल देणार आहे.
आणि आल्यावर मला सरप्राईज भेटलं.
हा काय
ते पण सांग आता काय.
काय करते तेजू दी? रुची दी.
आम्ही बोबाट.
It's not boba.
मग
अजूनही इथे आहोत आम्ही, खाऊनच जाणार आहोत काहीतरी. तर शिवानी आमच्यासाठी काय बनवते ते बघा. आणि मला जाडं करण्याचं जाम मनावर घेतलंय, तर तिने सोयाबीनचं हे काय आहे?
सोयाबीन चिली बनवते मी आता. ते सोयाबीन फ्राय केलंय मी. मैदा, आलं लसणाची पेस्ट, सगळे मसाले टाकलेत आणि त्याला मिक्स करून फ्राय केलंय.
ओके, आणि हे काय बनवतेस?
इथे मी सोयाबीन राईस बनवते.
सोयाबीन आहे आमच्याकडे. रेडी होते. कसे आहात?
10 0 back 0 back.
कालचा व्लॉग आम्ही रात्री काय कंटिन्यू नाही केला. खाऊन घरी आलो, जेवलो आणि झोपलो. काहीही नाईट असा आम्ही जागलो नाही.
3 वाजेपर्यंत जागे होतो.
3 वाजेपर्यंत तुम्ही होतात.
आजच माझा झालाय पगार,
आणि ही जानू ही काल व्लॉगमध्ये नव्हती, तर ती मला बोलली की दाखव.
मोटर
कामावर गेलेली, रविवारची कामावर गेलेली ही. तर ही आमची जानू दीदी, मजदूर युनियनची लीडर म्हणजेच आमची जानू शिर्के.
मजदूर युनियनची लीडर आहे ती.
प्लीज.
नाहीतरवाली फेमस डायलॉग आहे.
आणि मी कशी दिसते? मी साडी घातली मस्त.
ऐक ना दादा, दादा.
तर हा होता आमचा ब्लॉग. खूप दिवसांनी आला, गणपतीनंतरचा पहिला व्लॉग असेल. तरी बघू, जर शिमग्याला गावी गेली तर नक्की व्लॉग बनवेन आणि मुंढरचा शिमगा तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल.
तर तेच, आता ह्याच्यानंतर कुठला व्लॉग येतोय ते मला पण नाही माहिती, बघू. नाहीतर डायरेक्ट शिमगा येईल, बघू. तरी पण माझे एक्झाम्स असले तर नाही जमणार, तरी आपण जाऊ आणि व्लॉग बनवू. ठीक आहे, चला. काळजी घ्या. खोकला सगळ्यांना होतोय, मला झालेला, तुम्ही पण काळजी घ्या. आणि व्लॉग्स बघत राहा, थोडा धीर धरा, येतील व्लॉग्स. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे सबस्क्रायबर्स वाढवा. हजारो होत आलेत, वाढवा, शेअर करा आणि माझ्या इंस्टा अकाउंटला पण नक्की फॉलो करा. तर thank you, bye.
नाही होत.